श्री स्वामी समर्थ मित्रांनो, काही लोक गुप्तपणे श्रावणात महादेवाच्या पिंडीवर काळी मिरी का वाहतात याचे रहस्य कुणाला माहीत आहे? महादेवाला काळी मिरी का वाहतात, काय घडते? काळी मिरी एक असं शक्तिशाली साधन आहे ज्याने तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलेल. तुम्हीसुद्धा नक्की आजमावून पहा काळ्या मिरीची ताकद. तुम्ही कधी विचार केला आहे का मित्रांनो, श्रावण महिन्यात काही भक्त महादेवाला काळी मिरी का वाहतात? सगळेच बेल, धतुरा, दूध वाहतात, पण काही ठराविक लोक काळी मिरी वाहतात, असं का? हा एक गुप्त संकेत आहे, हा उपाय नाही. काही लोकांसाठी ज्यांना महादेवाशी थेट संवाद साधायचा आहे. जर तुमच्या आयुष्यात अडकलेली कामं आहेत, सतत संकट येत असतील, तर या उपायाने तुमचं नशीब बदलू शकतं. श्रावणात एक विशिष्ट दिवशी विशिष्ट पद्धतीने जर काळी मिरी शिवपिंडीवर वाहिली तर महादेव स्वतः कृपा करतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला तो खास दिवस, ती खास वेळ आणि खरी पद्धत सांगणार आहे जी आजपर्यंत कुणीही उघडपणे सांगितलेली नाही. श्रावण महिना आणि महादेवाची विशेषता. श्रावण महिना हा महादेवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात देवाधिदेव महादेवाचे पूजन केल्यास तो अल्पोपायानेही प्रसन्न होतो. या काळात दर सोमवारला शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. दूध, बेलपत्र, धतुरा, गंगाजल हे सर्व शिवाला अत्यंत प्रिय आहे. महादेव हा असा देव आहे, तो वैराग्याचं प्रतीक आहे. त्याला गाजावाजा नको, मोठ्या मूर्ती नकोत, भक फक्त भक्ती हवी. पंचामृताने अभिषेक, बेलपत्र अर्पण, तुपाचा दिवा लावणे हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेत, पण त्याच्या पलीकडेही एक रहस्य आहे, हे कोणाला माहीत आहे? काळी मिरी म्हणजे काय, तिचं आध्यात्मिक महत्त्व काय? काळी मिरी ही एक औषधी आहे. आयुर्वेदात ती पचन सुधारते, शरीरातील दोष नष्ट करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळी मिरी ही तामसिक शक्तींना नियंत्रित करणारी शक्ती आहे. काळी मिरी ही उष्ण आहे, शरीराच्या ऊर्जेला जागृत करते. योगी लोक ध्यान करताना काही वेळा काळी मिरी सेवन करतात, ज्यामुळे एकाग्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. शिव म्हणजे नाशक, तो तामसिक गोष्टींचा नाश करणारा आहे. म्हणूनच काळी मिरी ही त्याला वाहण्यामागे अर्थ असा आहे की महादेव आणि काळी मिरी या जोडणी या जोडणीमागचं रहस्य असं आहे. सगळेच गोड, थंड, शांत वस्तू देवाला वाहतात, पण महादेवाला काळी मिरी का वाहतात? महादेव हा भीषण आहे. काळ, तामस, भस्म, अघोरी, तांडव यांचा तो अधिपती आहे. त्याला जे साधारण देव स्वीकारत नाहीत ते प्रिय आहेत. धतुरा, भस्म, बेल आणि काळी मिरी. काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी वापरली जाते. ती शिवलिंगावर वाहिल्याने महादेव त्या शक्तींचा नाश करतो. काळ्या मिरीच्या उपायामुळे कोणते बदल घडतात? धनप्राप्ती होते, थांबलेली कामं सुरू होतात, कोर्ट कचेऱ्या, शत्रू बाधा दूर होते, मानसिक शांतता मिळते, नकारात्मक स्वप्न थांबतात, दृष्ट भूतबाधा दूर होते. विवाहात अडथळे येत असतील तर ते दूर होतात. आणि हा उपाय श्रद्धा आणि संयमाने केला तरच याचं फळ मिळतं. कोणत्या दिवशी आणि कशी करा काळी मिरी व्हायची याचं गुप्ततंत्र. श्रावण सोमवार सर्वोत्तम. श्रावण शुक्ल द्वितीया, पंचमी, अष्टमी, त्रयोदशी हे दिवसही शुभ आहेत. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी सात, नऊ किंवा अकरा दाणे घ्या. काळ्या कापडात गुंडाळा. शिवलिंगावर ठेवताना म्हणा, ओम नमः शिवाय कालरूपाय मृडाय नमः. मग शांतपणे नमस्कार करून परत यामागे वळून पाहू नका. काळी मिरी वाहताना या चुका नक्की टाळा. तुटलेली, फुटलेली, वापरलेली मिरी न वापरता शुद्ध वापरा. पूजा करताना मोबाईल वापरू नका. दुसऱ्यासाठी मिरी वाहू नका. पूजा करताना गप्पा मारू नका. स्त्रिया मासिक धर्माच्या काळात हा उपाय करू नये. काळी मिरी संदर्भात पौराणिक संदर्भ असे आहेत की मार्कंडेय ऋषी आणि काळी मिरी. मार्कंडेय ऋषींच्या मृत्यूचा दिवस आला होता, पण त्यांनी एका विशिष्ट पूजा पद्धतीत काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटले. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना अमरत्व दिलं. आजही या गोष्टीचा संदर्भ नाथपंथात मिळतो. काळी मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे असे आहेत की शरीरातील वात, कफ दोष दूर करते, निगेटिव्ह एनर्जी दूर करते, घरात शांतता आणते, थर्ड I जागृत करण्यास मदत करते, उग्र शक्तींपासून संरक्षण मिळतं. स्त्रियांनी काळी मिरी वाहू शकतात का? तर हो, पण पवित्र मनाने आणि नियमाने करावं. काळ्या कपड्यांऐवजी साधा पोशाख वापरावा, साध्या कलरचा. मासिक पाळीच्या काळात हा उपाय करणं टाळावं. स्त्रियांनी केलेला उपाय संपूर्ण कुटुंबासाठी शंभर टक्के फलदायी ठरतो. काळ्या मिरीचा उपयोग कोणत्या राशींनी किती मिरी वापरून करावा?
मेष, सिंह, धनु यांनी नऊ मिरी, वृषभ, कन्या, मकर यांनी सात मिरी प्लस काळं तीळ, मिथुन, तुळा, कुंभ मिरी प्लस कापुराचा तुकडा, कर्क, वृश्चिक, मीन मिरी प्लस थोडं दूध यांचा वापर करून हा उपाय करावा. काळी मिरी वाहण्यासाठी पाच लक्षणं तुमच्यात आहेत का नक्की पहा. सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात, कामं अडत चालली आहेत, मनात एक अव्यक्त भीती आहे, अंगात थकवा, आळस आणि नकारात्मकता आहे, ही लक्षणं असतील तर आजच काळी मिरी शिवपिंडीवर नक्की वाहा. याचं गुप्त मंत्र आज पहिल्यांदाच उघड होतोय, तो म्हणजे असा: ओम क्रोम कालभैरवाय नमः मम सर्व कार्यसिद्धिम कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र काळी मिरी वाहताना मनातल्या मनात म्हणायचा. श्रावण महिन्यातील श्रावण नक्षत्र असलेला सोमवार हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी काळी मिरी वाहणं म्हणजे अमृता समान आहे. मित्रांनो, काळी मिरी हा केवळ एक मसाला नाही, ती आहे एक दैवी संकेत, दैवी ऊर्जा. श्रावण महिन्यात एकदा का होईना हा उपाय तुम्ही जरूर करून पहा. महादेवाला हाक द्या, तो तुमचं नक्की ऐकतो. हा उपाय तुमचं नशीब शंभर टक्के बदलेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.